नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही जाळीची वीण आहे. सुलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 6 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 3 अधिक 1च्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहे. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. याप्रमाणे अटी घ्यायची, एक टाका याप्रमाणे उचलायचा न विणता, 2 सुलट. हा जो उचललेला टाका आहे तो या 2 सुलटवरून काढून टाकायचा. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. याप्रमाणे अटी घ्यायची, एक टाका न विणता उचलून घ्यायचा, 2 सुलट, उचललेला टाका या 2 वरून काढून टाकायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. हा जो शेवटचा एक टाका आहे तो सुलट विणायचा. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. पहिली ओळ ही राईट साईडला किंवा सुलट बाजूला होती. दुसरी ओळ रॉंग साईड किंवा उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. ही पूर्ण ओळ उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. ही जी आटी आहे ती मात्र याप्रमाणे विणायची. बाकी टाके साधेच विणायचे आहेत. आटी तेवढी पाठीमागून याप्रमाणे विणायची.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पहिल्या ओळीप्रमाणेच विणायची आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. तर तिसऱ्या ओळीची सुरुवात दोन सुलट याप्रमाणे होईल. यानंतर रिपिटेशन सुरू होईल. हे दोन टाके पहिल्या स्टारच्या आधीचे आहेत. रिपिटेशन त्याचप्रमाणे असणार आहे. सुईला आटी घ्यायची, पहिला उचलायचा, दोन टाके सुलट विणायचे, उचललेला टाका या दोन वरून काढून टाकायचे. हेच रिपिटेशन शेवटचे दोन टाके उरेपर्यंत विणायचं आहे. सुईला आटी घ्यायची, पहिला टाका उचलायचा, त्यानंतरचे दोन सुलट, उचललेला टाका या दोन वरून काढून टाकायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचं रिपिटेशन संपल्यावर हे दोन टाके शिल्लक राहिलेले आहेत. हे दोन टाके सुलट विणायचे. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. चौथी आणि दुसरी ओळ एकसारखीच विणायची आहे. पूर्ण ओळ उलट विणायची, सगळे टाके उलट विणायचे. चौथी ओळ पूर्ण उलट विणलेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. पाचवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिली, तिसरी आणि पाचवी ओळ विणायची पद्धत एकच आहे, कृती एकच आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. तर पाचव्या ओळीची सुरुवात पहिला टाका सुलट येईल, यानंतर रिपिटेशन सुरू होईल. याप्रमाणे आटी घ्यायची, एक उचलायचा, दोन टाके सुलट, उचललेला टाका या दोन वरून काढून टाकायचा. टाके संपेपर्यंत हेच रिपिटेशन असणार आहे. आटी घ्यायची, एक उचलायचा, दोन सुलट, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे.
इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पाचवी ओळ पूर्ण झाली. सहावी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. दुसरी, चौथी आणि सहावी ओळ एकसारखीच विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. या तीन ओळींना काहीही व्हेरिएशन नाहीये. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी ओळ पूर्ण झाली. याच सहा ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. हे पहा. ही वीण तुम्ही लेडीज स्वेटरसाठी, बाळाच्या मॅटिनी कोटसाठी, स्कार्फसाठी, शालसाठी, स्टोलसाठी, जॅकेटसाठी, क्राफ्टसाठी वगैरे वापरू शकता. लक्षात ठेवायला पण ही वीण सोपी आहे, विणायला पण सोपी आहे. तर आशा आहे की ही वीणसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.